मनाई आदेश असताना जमिनीचा व्यवहार, रमजान शहांचा आत्मदहनाचा प्रयत्न पोलिसांनी उधळला. याबाबत अधिक वृत्त असे की वडजाई रोड परिसरातील भूखंडाबाबत न्यायालयीन व वरिष्ठ अधिकाऱ्यांचे खरेदी विक्रीचे व्यवहार करण्यास मनाई केली असताना देखील भूमाफियांनी खरेदी विक्रीचा व्यवहार केला. शासकीय अधिकाऱ्यांच्या त्रासाला कंटाळून आज दिनांक एकवीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी सकाळी अकरा वाजता आत्मदहन करण्याचा इशारा रमजान शहा यांनी दिला होता. त्यानुसार ते अप्पर तहसील कार्यालय या ठिकाणी दाखल होऊन त्यांनी पेट्रोल टाकून आत्मदहन करण्याचा प्रयत्न केला. सदर या घटनेवेळी शहर पोलिसांनी हस्तक्षेप करीत आत्मदहनाचा डाव उधळून लावला. तर या संदर्भात अप्पर तहसीलदार विनोद पाटील यांनी सांगितले की जिल्हा न्यायालयाचे जे आदेश असतील त्याची पूर्तता करण्यात येईल असे यावेळेस त्यांनी सांगितले. तर आत्मदहनकर्ते रमजान शहा यांनी सांगितले की फेरफार नोंद रद्द करण्यास का नाकारता आहेत? तर सदर वृत्तवाहिनीशी बोलताना त्यांनी सांगितले तर रमजान शहा यांना पोलीस प्रशासनाने ताब्यात घेतले असल्याचे समजते.
दोन बोलायचे.
भाऊ थांबा थांबा.
अप्पर तहसीलदार धुळे शहर यांनी बेकायदेशीर कामे केले, त्याबाबत माननीय उच्च न्यायालयाचा आदेश होत होत झालेला आहे आणि अंतिम आदेश पण झालेला आहे त्यांच्या विरुद्ध. त्यांनी फेरफार नोंद रद्द करण्यास का नाकारतायत? त्यांचा त्यांचा अधिकार नाही यांना फेरफार नोंद रद्द करण्याचा, ते ते थांबवण्याचे ते प्रकरण सदरचा ते सदरचा आदेश वरिष्ठ प्रांत साहेबांनी त्या फेरफार नोंद रद्द करण्याचा आदेश दिलेला आहे. थांबा थांबा, मला
बोलू बोलू
तेराशे लोकांचा
इधर बोला, इधर बोलना, इधर बोला,
ऐकून घ्या, हे लोक इथे जबरदस्ती करतात. आज आज प्रकरण थांबलं नाही आणि यापुढे पण आजच प्रकरण होईल.
सदरच्या सदर प्रकरणामध्ये माननीय उच्च न्यायालयाचे आदेश पारित झालेले आहेत. त्या आदेशामध्ये माननीय जिल्हा न्यायालयाने सर्व पक्षकारांना समाविष्ट करून सर्वांची बाजू ऐकून घेऊन पुन्हा गुणवत्तेवर नव्याने आदेश द्यावेत असा तो माननीय उच्च न्यायालयाचा आदेश आहे. महसूल यंत्रणा म्हणून मी असेल किंवा मान्य जिल्हाधिकारी असतील किंवा शासन म्हणून आम्ही त्या प्रकरणात पार्टीच नाही आहोत. त्या आदेशामध्ये आम्हाला कसलेही निर्देश माननीय उच्च न्यायालयाने दिलेले नाही. आपण आदेशाचं अवलोकन करावं. ते आदेश जर आमच्यासाठी असतील तर ते माझ्यासकट सर्वांनाच बंधनकारक आहे. उच्च न्यायालयाच्या आदेशाचा अवमानना कोणाची कोणी करायचं काही कारण नाही. तर जिल्हा न्यायालयाचे जे निर्देश आहेत, जिल्हा न्यायालय जे काही आदेश देईल त्याप्रमाणे पुढची कारवाई महसूल प्रशासन करेल. आमचा संबंध महसूल विभागाचा नोंदींपुरता आहे. फेरफार नोंदींसाठी ते व्यक्ती माननीय प्रांत महोदयाकडे बी त्यांनी अपील दाखल केलं होतं नोंदीवर, त्याच्यातही निर्णय दिलेला आहे. उच्च न्यायालयाचे आदेश हे जिल्हा न्यायालयासाठी आहेत, आमच्यासाठी कसलेही निर्देश त्या आदेशात नाहीत, एवढंच मला या ठिकाणी सांगायचं.